कोपरगाव शहरामध्ये वाढत्या अनधिकृत फ्लेक्सबाजीवर तीव्र नाराजी व्यक्त करत कोपरगाव नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे यांनी प्रशासनाला दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रसारमाध्यमांशी ते बोलत असताना नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात मी वाढदिवसाचे फ्लेक्स बंद केले होते, मात्र आता गुन्हेगार, तडीपार, बेकायदेशीर सावकार आणि अवैध व्यावसायिकांचे फ्लेक्स शहरभर झळकत आहेत. हे प्रशासनाच्या दुर्लक्षाचं स्पष्ट उदाहरण असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीच्या फ्लेक्सवर स्थानिक पुढाऱ्यांची छायाचित्र छापण्यास बंदी घालावी, यामुळे अनावश्यक वाद आणि समाजकंटकांकडून होणाऱ्या विटंबनेला आळा बसेल. याशिवाय फ्लेक्स लावण्याबरोबरच पालिकेने ठराविक जागा आणि कालमर्यादा निश्चित करावी, कोणत्याही शुल्काशिवाय अनधिकृत फ्लेक्स लावणाऱ्यांवर बंदी घालावी, अशी देखील सूचना त्यांनी यावेळी केली.
कोपरगाव शहरामध्ये गेल्या तीन साडेतीन वर्षापासून संपूर्ण शहरभर विनापरवाना बेकायदा उभारलेल्या फ्लेक्सनी धुमाकूळ घातलेला आहे. कुठल्याही प्रकारचं चरित्र आणि चारित्र्य नसलेले हप्तेबाजी करणारे, गोळीबारी कर केली म्हणून तडीपार झालेले, रेशनचा काळाबाजार करणारे, अवैध धंदेवाल्याकडून हप्ते घेणारे अशा प्रवृत्तीचे लोक कुठल्याही नगरपालिकेचं बंधन नसल्यामुळं वेगवेगळ्या निमित्तानं फ्लेक्स लावत आहेत. तर मी कोपरगाव नगर परिषदेला मी या आजच्या या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की आपण काहीतरी नियम करा. मी नगराध्यक्ष असताना पाच वर्ष कोणालाही वाढदिवसाचे फ्लेक्स लावू दिले नव्हते. फ्लेक्स लावण्यासाठी जागा ठरवून दिलेल्या होत्या. लावलेला फ्लेक्स किती दिवस ठेवायचा याचे पण नियम केले होते. पण आज नगर परिषदेवर प्र प्रशासक असताना फ्लेक्सचा नंगानाच कोपरगाव शहरामध्ये सुरू आहे. माझं तर म्हणणं आहे की जयंती, पुण्यतिथी, वेगवेगळे धार्मिक सोहळे या निमित्तानं शहरात जे फ्लेक्स लावले जातात त्या फ्लेक्सवर त्या महापुरुषांशिवाय कोपरगाव शहरामधल्या कुणीही स्वतःचे फोटो झळकू नयेत. जर महापुरुषांच्या फोटोबरोबर स्थानिक जर कार्यकर्त्यांचे फोटो जर यायला लागले तर आपापसातील हेवेदाव्यामुळं फलकाची विटंबना होते. आता एक मागच्याच आठवड्यामध्ये कोपरगाव शहरामध्ये त्यागमूर्ती रमाई यांच्या फ्लेक्सचं दोन वेळा विटंबना झाली. त्याचा आम्ही निषेध करतो केलेला आहे. पण आपण काही नियम करणार आहात की नाही?
कुठल्याही पक्षाचा कुठलाही नेता माझा फ्लेक्स लावू नका असं म्हणायला तयार नाही आहे. व्यक्तिशः माझ्या बाबतीत जर सांगायचं जर झालं तर आजपर्यंत आयुष्यामध्ये एकही फ्लेक्स मी स्वतःचा लावलेला नाही आहे, लावू दिलेलं नाही आहे. जर आपण नियम केले नाही, काही अटी जर घातल्या नाही तर इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा कोपरगाव शहरामध्ये फ्लेक्सवरून सामाजिक सलोसा बि सलोखा बिघडून शहरातलं वातावरण दूषित व्हायला वेळ लागणार नाही. त्यागमूर्ती रमाई यांचं फलकाची विटंबना झाल्यानंतर सर्व आंबेडकरवादी कार्यकर्ते यांनी समजूतदारपणा दाखवून त्यांचं आंदोलनाने त्यांनी आटोपतं घेतलं. पण इथून पुढच्या काळामध्ये पुन्हा अशी दुर्दैवी परिस्थिती येऊ नये यासाठी प्रशासकांनी कठोर व्हायला पाहिजे. किती दिवस फ्लेक्स लावायचा? म्हणजे फ्लेक्स जर शुल्क जर नगरपालिकेचं भरलं नाही, जे विनापरवाना फ्लेक्स लावतील यांच्या विरोधामध्ये नगर परिषदेने पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे. नगरपालिकेने कुचराई करायचं काही कारण नाही. तुम्ही घाबरता कोणाला? या फ्लेक्स लावणाऱ्यांमध्ये नव्वद टक्के असे आहेत की त्यांना जेलमध्ये घालावं लागेल. सर्वसामान्य नागरिकांना वेठीशी धरून दहशत माजून दोन नंबर धंदे करणारे, हप्तेबाजी करणारे, बेकायदा व्याजाचा धंदा करणारे जर शहरामध्ये मुजोरी करून जर फ्लेक्स लावतील लावणार जर असतील तर अशा प्रवृत्तीची दहशत या शहरामध्ये अजून वाढत जाईल. म्हणून नगरपालिकेला माझं नम्र आव्हान आहे की आपण कठोर व्हा. नगरपालिकेबरोबरच पोलीस स्टेशनलाही माझं आव्हान राहील. जर एखादा दोन नंबरवाला, एखादा गुंड, एखादा गोळीबार करणारा जर कोपरगाव शहरामध्ये जर गल्लोगल्लीमध्ये जर फ्लेक्स लावित असेल मग तुमची काही जबाबदारी आहे की नाही? तर नगर परिषद आणि पोलीस स्टेशन यांनी संयुक्तपणे अशा प्रकारचे बेकायदा फ्लेक्स लावणं रोखलं पाहिजे. मी त्यांना नम्रपणे विनंती करतो. आणि जर हे होणार नसेल तर पुन्हा आमच्यासारख्याला आंदोलन करावं लागेल.
आम्ही आंदोलन केलं म्हणजे पुन्हा काही राजकीय मंडळी जागे होतील, पुन्हा राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू होतील. तर माझी विनंती आहे की नियम करा, नियमात बसणारे शुल्क भरून जर कुणी फ्लेक्स लावणार जर असेल तर त्यांना फक्त परवानगी द्या, त्यांनाही मुदत घालून द्या, त्यांनाही सांगा की महापुरुषांबरोबर तुमचे मुंडके छापू नका. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी महापुरुषांचा वापर कुणी करू नये अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
या मुद्द्यांवर नागरिकांमध्ये देखील संतापाची लाट असून प्रशासन यावर काय ठोस भूमिका घेणार याकडेच आता सर्वांचंच लक्ष लागलंय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.